संसदेच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू लोकसभा आणि राज्यसभेच्या संयुक्त बैठकीसमोर करणार अभिभाषण. राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन आजपासून. अर्थमंत्री Ajit Pawar उद्या अर्थसंकल्प मांडणार. महाराष्ट्राला विकासाकडे नेणारा अर्थसंकल्प मांडू, विरोधकांच्या सर्व आरोपांना उत्तर देण्यास राज्य सरकार सज्ज. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषदेत ग्वाही. राज्य सरकारनं जनतेचा विश्वास गमावलाय असा आरोप करत विरोधकांचा चहापानावर बहिष्कार. शेतकऱ्यांचे प्रश्न, पेपरफुटीवर आक्रमक भूमिका घेणार विरोधी पक्षनेते. इलेक्ट्रिक वाहन कंपनी अथर एनर्जी ऑरिक सिटी इथे प्रकल्प सुरू करणार. 2000 कोटी रुपयांची गुंतवणूक आणि रोजगार निर्मितीची अपेक्षा, Devendra Fadnavis. आणि T20 विश्वचषक स्पर्धेत अफगाणिस्तानचा पराभव करत दक्षिण आफ्रिकेची अंतिम फेरीत धडक. आज भारताची लढत इंग्लंडशी होणार.